रामराम शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती Yogesh Mhaske सरांसोबत. आज आपण जालन्याजवळ म्हणजे विशेष करून अंबडजवळ बाजार वाहेगाव ह्या गावात आलेलो आहोत. इथले प्रगतिशील शेतकरी संदीपानराव पाटील काळे यांच्या बागेमध्ये आपण मागच्या 2-2.25 महिन्यापूर्वी काही ट्रीटमेंट सुरू केली होती, विशेष करून झाडांमध्ये सुधार आणण्यासाठी. आज आपण Yogesh Mhaske सर, संदीपानराव, आपली आता ही तिसरी व्हिजिट आहे बागेमध्ये, तर त्याच्यामध्ये काय बदलाव झाले आपण याच्यावर थोडीशी चर्चा करू. रामराम सर.
राम राम.
राम राम.
तर सर, आता आपल्याला 2-2.5 महिने झाले, 2-2.25 महिने,
हो, दोन.
हो हो.
तर आपण काय केलं होतं आणि काय उद्देश होता आपलं ते करायचं?
सर, आपण ज्यावेळी आलो होतो त्यावेळी तर वापसा कंडिशन होती थोडी, त्यानंतरही 2-3 पाऊस होऊन गेले.
हो, थोडे पाऊस लय मोठे झाले.
आपण थोडं बागेची व्हिजिट केल्यानंतर आपण जमिनीची प्रत पाहिली. जमिनीमध्ये चुनखडी आहे सर. या जमिनीमध्ये चुनखडी असल्यामुळं थोडं अपटेकिंग प्रोसेसला थोडा वेळ लागतो या जमिनीत, किंवा मग अपटेकिंग होत नाही, रूट डेव्हलपमेंट तेवढं राहत नाही या जमिनीत, ॲसिडिक जमीन असल्यामुळं. मग आपण थोडंसं अपटेकिंग प्लस काही पानातून म्हणजे फवारण्या वाटत असं काही अन्नद्रव्य द्यायचा प्रयत्न केला, ज्याचे रिझल्ट काय आले हे आपल्याला स्वतः शेतकरीच सांगतील.
काळे पाटील, किती वर्षाचे झाडं आहेत आपले हे?
हे 5 वर्षाचे झाड आहे आमचे.
हे 5 वर्षाचे झाडं आहेत.
हां
आणि तुम्ही आम्हाला ज्यावेळेस बोलवलं त्यावेळेस आम्ही अगोदर तुमच्या गावामध्ये दिगंबर पाटलांकडं ट्रीटमेंट केली होती आणि त्यांनीच तुम्हाला आमचा रेफरन्स दिला होता.
हां, आले होते बाबा.
तुम्ही कोणत्या उद्देशाने आम्हाला बोलवलं होतं?
हो, झाडाची सुधारणा व्हावं, झाडं चांगले डेव्हलप व्हावं. आमची झाडं याच्या अगोदर वाढच होईना आणि आगारी येत नव्हती जास्त. आता ह्यावेळेस एकदम झाडं असे कलर बदलला. या 15-3 वारात लगे एकदम कलर बदलला, आगारी यायला लागली.
अच्छा, म्हणजे फळफांद्या वाढल्या, पानांची साईज वगैरे चांगली झाली, पिवळसरपणा कमी झाला.
फळफांद्या वाढल्या, पानाची साईज मोठी झाली, पिवळसरपणा कमी झाला.
अच्छा.
काही राहिले थोडे हो, आता ते होते ना फरक.
हा, नाही, हे बघा आता कुठल्याही,
हा इतक्या एक दोन फवारण्यात होत नाही ना.
10%.
हे बघा बागेमध्ये झाडाचं संगोपन हा एक वेगळा विषय आहे आणि जो बहार नियोजन असतं. आता आपण कुठल्या मोसंबी बागेमध्ये 3 बहार असतात, मृग बहार, हस्तबहार आणि आंब्या बहार, बरोबर आहे का?
आंब्या आंब्या
आता या तिन्ही बहाराचं जसं जसं आपण नियोजन करू त्या स्टेजनुसार तो फुटत असतो.
बरोबर
पण संगोपन झाडाचं हा एक विषय वेगळा आहे. झाडाचं संगोपन करत असताना आपल्याला वर्षभरात वार्षिक शेड्यूलनुसार त्याला अन्नद्रव्याची पूर्तता करायची असते आणि ती जर त्या वेळेत झाली तर झाडाचं तुमचं फळफांद्यांचा विस्तार वाढतो.
बरोबर. खरं तर माझा असा हेतू होता की बुवा झाडाचीच जास्त सुधारणा व्हावं, म्हणजे त्याच्यानंतर काय होतं, फळ जास्त माल जास्त निघतो.
हां हां
आता ते याच्या अगोदर आपले झाडच वाढणार ना.
हां हां
ते तिकडचे झाडं आहे 7 वर्षाची, तुम्ही बघितले ना किती लहान लहान आहे.
हां हां लहान लहान झाडे.
मग आता लय मोठा फरक पडला ना.
हां.
अच्छा, ते 7 वर्षाचे झाडं ह्या 5 वर्षापेक्षा लहान दिसतात.
हा हा, लहान लहान आहे.
आता तुम्ही सांगितलं की बुवा आपण याला डबल डेव्हलप करू असं सांगितलं ना, मग त्याच्यामुळेच आपल्याला डेव्हलप खास मला गरजेचं आहे जास्त, म्हणजे माल निघत चालतो ना.
नाही, आपल्याला तेच करायचं ना मग झाडांची. बरं बरं. तुम्हाला फांद्यांचा विस्तार पाहिजे, झाडांचा डेरा पाहिजे, झाड चांगलं सक्षम लागतं, तेव्हा बाहेर नियोजन आपण आपोआप करू शकतो त्याच्यावर.
हा, सक्षम लागत आहे. याच्या अगोदर, हा, याच्या अगोदर काय झाडं पिवळी व्हायची जायची, आता ह्यावर्षी एक बी झाडं म्हणजे पिवळं होऊन जायची सुरुवातच नाही ना.
अच्छा.
नाही तर तानात आहे ना झाडं लगेच पिवळं होऊन जायचे.
हां. आणि पानगळ होत होती का तुमची?
हा, पानगळ लई मोठं होतं.
आता पानगळ झाली का?
आता पानगळ नाही झाली आता.
कारण आपण अजून तानावर सोडलेलं नाही अजून.
तानावर सोडली नाही.
आत्ता पाणी बंद केलं ना आपण, मग आता कार्यकाळ चालू होईल आपला तानाचं.
हा, आता आता 15 तारखेला, 15 तारखेलाच पाणी बंद केलं समजा.
म्हणजे आपण जे विश्रांतीत कामं केले का, विश्रांतीत जे आपण त्याला जमिनीतून काही सोडायला दिलं खतांसोबत, पिकअप जादूसारखं आयटम, त्यासोबत वरून फवारणी दिली, म्हणजे त्यात सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, काही इतर कीटकनाशक, बुरशीनाशक, हे सगळ्यांचं एकच इंटिग्रेटेड एक स्प्रे दिला होता सर.
हा, सोडायला दिलं. हा, फवारणी बी घेतली सगळ्यांचं. हो,
याचे परिणाम काय झाले, आतापर्यंत झाडामध्ये पानाची साईज चांगली राहिली, पान चांगलं राहिलं, ग्रीनरी आली, म्हणजे पानातलं जे क्लोरोफिल म्हणता येईल, हरितद्रव्य वाढून गेलं.
साईज म्हणजे एकदम भारी पान दिसू राहिले, एकदम भारी दिसू राहिले झाड.
आणि त्याच्यामुळं काय झालं, अन्न झाडामध्ये अन्न बनवणं, प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत जे अन्न तयार होतं पानाद्वारे, त्याची प्रक्रिया वाढून गेली. आणि आपण जे जमिनीतून जी ट्रीटमेंट केली याच्याद्वारे काय झालं, मुळांची कार्यक्षमता वाढून गेली, त्याच्यामुळं झाडामध्ये ही ग्रोथ आपल्याला दिसायला मिळाली.
अपटेकिंग.
त्यानं काय झालं, मग फांद्यांचा विस्तार वाढून गेला थोडासा, पान रुंद झालं, काही ठिकाणी आगारी पण काढली, कारण ही नॅचरल टाईम आहे आगारी काढायचं, त्याला अजून ग्रोथ मिळाली झाडात. आणि आता पानगळ झाली नाही, इथून पुढे जे पान गळल त्याचं आपल्याला काडीमध्ये रिटर्न स्टोरेज मिळणार आहे, त्यामुळे येणारी फूट जी बहाराची राहील, आंब्या बहाराची, ती चांगली निघल.
हा, चांगलं आहे.
चालेल.
आणि काळे पाटील, विशेष म्हणजे आम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट देतो झाडं खराब झाल्यानंतर आपल्याला रिकवर करायचे असतात, त्या काळामध्ये आम्ही तुम्हाला अपटेकिंगसाठी आणि फवारणीसोबत आम्ही स्लरीचं नियोजन सांगितलं होतं आणि विशेष म्हणजे तुम्ही ती स्लरी न चुकता केली.
केली केली केली.
तर ह्या स्लरीमध्ये करताना तुम्हाला काय परेशानी झाली? कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा
परेशानी फक्त काय झाली, शेणाचं मेळ बसला नाही.
हां.
म्हणजे शेण काय झालं, आपण भिजू घातलं सगळं आणि ते गाळते वेळेस काय झालं, गाळता नाही आलं. आणि मग नंतर तुम्हाला फोन केला, मग तुम्ही म्हणे बाबा त्याच्यात काय करा म्हणे, शेण एक याच्या सुती
अच्छा. हां.
सुती कपड्यामध्ये.
धुडक्यात बांधून त्याच्यात ठेवून द्या, एक दिवस भिजू घाला त्याला, दुसऱ्या रोजी तेच पाणी आणि बाकी गूळ, आपलं ताक, गोमूत्र आणि हे तांदळाचं पीठ 1 किलो एवढं सोडून द्या म्हणे.
भिजत घाला त्याला. गोमूत्र, तांदूळाचं पीठ.
मग आम्ही ते केलं दुसऱ्या रोजी. दुसऱ्या रोजी नाही परेशान झाली, पण पहिल्या रोजी जमलंच नाही.
<laughs> बरं.
<laughs>
हा, पहिल्या रोजी जमलंच नाही ते.
आणि बरं का, त्या स्लरीचे फायदे तुमचे जर वार्षिक नियोजनात स्लरी राहिली 15-15 दिवसाची गॅपनी, कारण सगळे आयटम तुमच्याकडे आहे.
हा हा,
ते काय कुठून बाजारातून विकत, फक्त गुळ आणायचं आहे तुम्हाला, तुमच्या घरी शेण आहे, ताक आहे.
आहे ना, आहे ना, आहे ना. नाही नाही, गुळ आणायचा आहे. गुळ माझ्याकडं आता सध्या तुम्हाला दाखल नाही, मी 2 बॅग आणल्या त्या 30-30 किलोच्या, आता एक बॅग शिल्लक आहे ना.
हां, हो ना. मग तुम्ही जर हे वार्षिक ठेवलं ना, तर कारण चुनखडीयुक्त जमीन येते, तर तुमचं अपटेकिंगमध्ये जमिनीत तुमचे ऑर्गॅनिक कर्ब वाढून गेले का तुमचं अपटेकिंग प्रोसेस आपोआप वाढून जाईल.
हां, महिन्याला सोडजो बाबा, महिन्याला
आता फक्त तानाच्या
<laughs>
15 दिवसांनी जाणार नाही, नाही नंतर ना महिन्या महिन्याला बरोबर महिन्याला सोडजो.
काळात नाही सोडायची बरं का. हां, <laughs>
आपले दूध घरचं आहे, आम्ही दूध दही टाकून दिलं, त्यात लोणी काढलं, ताक तयार केलं.
हां हां, ताक तयार केलं. हां
असं थोडंसं कमी जास्त झालं आमच्याकडून, 5-5 लिटर पडले गेलं समजा.
हां, नाही पण आता तुमची एक सवय लागेल तुम्हाला इथून पुढं.
हां हां हां. नाही नाही, मला काय झालं होतं, मला ते मागच्या वर्षी 2 वर्षापासूनच तिची आवड होती आणि ते करायचं होतं, पण ते पोरं करीत नव्हती, ज्वारी आधी द्यायच्या.
सुरुवात तर झाली ना तुमची. हां बरं. अच्छा अच्छा.
यावेळेस पोरांनी केलं.
हां हां, आता यावेळेस केलं ते ना, आता दुसऱ्या वेळेस करू म्हणे, पण
हां हां.
तुमच्या चिरंजीवाचं नाव काय?
अंगद अंगद.
अंगद. अंगद पाटील काळे.
अंगद संदीपराव काळे.
हां, काळे.
बरं बरं, चालेल.
नाही ते करतो चांगलं, भरपूर करतो.
म्हणजे तुम्ही आमचं नियोजन घेतलं आणि त्यांनी केलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
केलं केलं नियोजन केलं. हां, नियोजन केलं त्यांनी.
बरं,
कारण कोणतंही नियोजन त्या वेळेवर करणंच सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हे 5 वर्षात झाडं झाली ना.
ते 5 वर्ष
चालेल. आता आपण याला आता स्टोरेज तर द्यायचा प्रयत्न करतोच आहे. आता तानाच्या अवस्थेत स्टोरेज देऊ, पुढे याच्यावर आंब्या बहार फोडू आपण, आहे की नाही?
चालतं ना,
आणि त्याचं नियोजन आता आपलं चालू झालेलं आहे.
100% तुम्ही सांगसान तसं करणार आहे आम्ही.
आता तुमचा हा अगोदरचा मागच्या वर्षी तुम्ही जो आंबा बहार घेतला होता, तुमच्या स्वतःचे जे चुरा नियोजन चालू होतं
ह्याच्यात इतका खराब माल निघाला, जवळजवळ 40-50 बॅग ते काळेच निघाले
अच्छा, मंगू माहीत.
मंगू,
मंगू, आणि गळ लय मोठी झाली, लय गळ झाली त्यावेळेस.
बरं. अच्छा.
आणि आता हा बहार आमच्या नियोजनामध्ये होतोय, त्यामुळं जर यावेळेस काळे झाले तर आमची जिम्मेदारी.
हा, नाही मला एकदम म्हणलं आता आपल्याला करायचं म्हणजे करायचं, एवढं वर्ष करून पाहायचं समजा, आणि आपल्याला चांगलं वाटलं तर मग त्याला सोडायचंच नाही ना, सोडायचंच नाही ते.
हम्म हम्म हम्म.
आणि खरं सोडायचा विषयच नाही राहिला आता.
चालेल.
आमच्या लक्षात आलं हे तर डेव्हलप झाडाची व्हायला लागली, क्वालिटी गेली, ह्या दिवसात झाडं कसं कण होत असतील.
अच्छा.
हा, खराब होते झाडं, पण आता झाडाची पाहा तुम्ही कसं क्वालिटी मस्त.
हम्म.
म्हणजे योग्य वेळी पानगळ व्हायला पाहिजे. आता जसं डिसेंबरमध्ये तानाच्या वेळेस.
तानाच्या अवस्थेत पानगळ व्हायला पाहिजे. अकाली पानगळ नको बागेत. अकाली पानगळ झाली का पुढं मग प्रॉब्लेम वाढतात आपले.
बरोबर. बरं सर, मला एक म्हणायचं तुम्हाला, आता आपल्याला 2, 3, 4 तारखेला पाऊस दाखिलेला, इथून पुढे 2 म्हणजे ह्या महिन्याच्या शेवटला बी आणि जानेवारी 4 तारखेला पाऊस दाखिलेला आहे, तर आपले झाडं फुटते का नाही कसं काय म्हणजे?
हम्म. हम्म हम्म.
हां, हा लय महत्त्वाचा प्रश्न
हां
हा.
तुम्ही विचारला. आणि आता तुम्हाला आम्ही मागच्या 1-1.5 महिन्यापासून जे नियोजन सुरू केलं त्याचं कारण सांगतो.
सर, आता याच्यामध्ये बरं का, ज्या लोकांनी विश्रांतीत बागेमध्ये व्यवस्थित नियोजन केलं त्यांचं जरी पाऊस जास्त पडला तानावर, ताण अवस्थेत आणि ताण तुटला आणि अशा अवस्थेत जर बाग निघायला लागला, लीक झाला बाग, तर तिथं फूट चांगली निघेल.
हम्म. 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 हा, मग तेच विचारायचं तुम्हाला मला, म्हणजे तुम्हाला त्यासाठी खास मी म्हणजे पाऊस दाखिला ना, म्हणलं मी घाबरलो, म्हणजे आता आपण तानात आत्ताच सोडली, पुन्हा ताण येणार नाही आणि मग झाडच फुटणार नाही.
हां, आणि जिथं हां
आता तुम्हाला जसं आता आम्ही नियोजन दिलं तानाच्या काळातल्या फवारण्यांचं, त्याचं
बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असं आहे.
हम्म,
तारीख बघा तुम्ही, बरोबर तुमचा 15-20 तारखेपर्यंत डिसेंबरपर्यंत व्यवस्थित ताण बसून जातो.
हां
अकालीन पाऊस आला जरी तर आपल्याला घाबरायची गरज नाही आहे.
हे इकडं रान लवकर ताणावर येतं तिकडल्यापेक्षा, हलकं रान आहे.
हा थोडा हलकं रान आहे ना. हा, त्याच्यामुळे आता थोडा हलका हलका रोटा पण मारून घ्या तुम्ही, कारण एक 8-10 दिवस, 10-15 दिवस झाले पाणी बंद करून. हलका रोटा मारा, हलका मारा एकदम, जास्त मूळ तुटणार नाही याची काळजी घ्या.
5 दिवस झाले. हलका मारतो एकदम नुसते वरचे वरचे. नाही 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 नाही, आम्हाला ते तुम्ही सांगितल्यापेक्षा आता म्हणजे कसं झालेलं आहे, आम्ही त्याच्यातून भरपळून गेले, म्हणजे झाडं इतके गेले की लई मोठे झाड गेले, त्याच्यामुळं आम्हाला त्याची काळजी आहे.
हां. हम्म, हम्म.
आता 2-3 वर्षांनी झाड लावू राहिलो, ते जाऊ राहिले, पिवळे होऊ राहिले, जाऊ राहिले, पिवळे होऊ राहिले, त्याच्यात माल पैसा बनाना आणि खर्च तर होऊ राहिला.
बरोबर.
म्हणून आम्ही तुम्ही सांगसान तसं करणार.
चालेल, ठीक आहे.
हां,
चला, धन्यवाद तुमचे.
धन्यवाद. राम राम राम.
चल, राम राम.
राम राम.